शेतकऱ्यांसाठी बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीचा मदतीचा हात. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी एक कोटींचा धनादेश सुपूर्द. आता बातमी विस्ताराने. अतिवृष्टीमुळे संपूर्ण महाराष्ट्रासह बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी दिलासा देण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी यांच्या वतीने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी तब्बल एक कोटी रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. हा धनादेश महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी सुपूर्द केला. शेतकऱ्यांसाठी मदतीचा ओघ सुरू असून बार्शीतील अनेक समाजसेवी संस्था, डॉक्टर, उद्योजक, व्यापारी व संघटना यांनीही मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आपला हातभार लावला आहे. आत्तापर्यंत बार्शी तालुक्याच्या वतीने एकूण रुपये एक कोटी एकोणतीस लाख तीन हजार दोनशे अकरा इतकी रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीसाठी देण्यात आली आहे, ज्यातून बार्शीकरांचा समाजभान आणि शेतकऱ्यांसाठी असलेली संवेदनशीलता स्पष्ट दिसून येते.